आता नाव सांगन, बोल.
एकच मिनिट.
माझं नाव सागर.
हां.
कोणी मिष्टान पितं,
पूर्ण नाव सांग ना.
हां.
कोणी इमल खातं, कोणी तुपतं, कोणी लंगड्या म्हणतो, कोणी चांगलं म्हणतो, कोणी हसतं
तुला?
त्याला स्वतःला.
हां हां
हसतं. आपण मी कसं भाजीपाला गेलो जातो सकाळी 7ला, लेडीजांना सगळ्यांना विचारा, मी 8ला येतो, मामा कामाला जातो, हसता काय मकर काय त्यांना वाटतं तशी काय आपली माई बहिणी पण आहे, पण असं वाकडे लंगडे म्हणू नये.
हां.
गल्लीला रामोडीला बसता बी आणि हसता बी. लय लहान लहान पोरं इतरून राहिले, माई बापांनी वळण लावेल नाही सर. कसं आम्ही कोणाच्या घेणं देण्यात नाही, आपली माय तशी बहीण बी तशीच आहे, पण आपल्या बहिणीसारखीच आहे, पण लोकांना लई चित्र झालेले आहे आणि असे तुपता बी चालता बी एका रस्त्याला असता डायरेक्ट.
बरोबर. हं. गुटखे खाऊन थुंकतात, बिड्या पितात.
हा, विमल पुड्या खाता काय, बिडी पिता काय, तिथं टॉनला बसता पत्र्याच्या बाजूला, काड्या मला 11 वाजता आणि काड्या मला इथे बसता.
पत्र.
आपलं कायम वापर आहे आणि आपण कोणाची घेणं देणं नाही.
हं.
आजपर्यंत इथं 2 महिने झाले पण घेणं देणं नाही.
नाही आहे, बरोबर.
समजायला पाहिजे त्यांना.
म्हणजे तुझं हे आता पोलिसांनी ऐकलं पाहिजे आणि पोलिसांना आपण हे सांगू. तर हे बघा, एवढ्या सगळ्यांसमोर अगदी धाडसाने पोरगं बोललं आहे,
आपण कसं नाव
तू याच भागातला रहिवासी आहे का?
खरोखर कौतुक आहे. आणि जी आप भीती त्याने सांगितली ही महत्वाची आहे.
ते मला त्रास देत.
ही टवाळखोरी तू पाहतो का इथं काय हो बसणे?
हा, सगळे लहान लहान मुलं बसतात त्या तिथं राम मंदिरच्या तिथं, सगळे पोरं चिडवतात मला. मी माझा माझा जातो माझा.
तुला बी चिडवतात आणि त्यांच्याकडून जे कृत्य होतं ते योग्य आहे का? ते महत्वाचं, ते शोक ते काही असं आहे.
हा ते करताच ते कहाणी कहाणी करता त्रास देतात ते मला, डोक्यात ते देऊन जात.
हा
हं, हं, हं.
ते कहाणी ना म्हणजे मला रोज सांगतो बाई पोरं
तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आता.
सर, म्हणजे असे खरं आहे, एक त्याला विकलांग असेल, जे काय असेल, तर
हं, हां.
माझा माझा जातो, माझा माझा येतो,
असा सुद्धा हा प्रकार.
हं.
सगळ्यांना विचारा कामाला जातो ना तो त्रास देतो ते पोरं.
बरं, बंदोबस्तच करून टाकू त्यांचा.
11 11:30 ला बसता, बंदोबस्त डायरेक्ट.
तू फक्त आता याच्या पुढे एक विनंती आहे, 112 क्रमांकावर डायरेक्टली फोन करायचा.
हा हा
तुझी मदत डायरेक्ट पोलीस प्रशासन तुला मदतीला येईल.
बरोबर,
काही तू घाबरायचं नाही, कोणालाही भय भीती कोणाचाही काही बाळगायचं नाही.
घाबरू नको.
आता तुला जो बोलला ना एकदा धडा शिकव. एकाला जरी उचलून घेतलं पोलिसांनी तरी पुढचे तुझा बंदोबस्त करून.
दादा, इथं ना मुलांना थोडं वळण बी नाही आणि ते कसं आरे तुरे करता आणि कडे मला बोलत राहत
चला,
बरं, वळणच नाही लोकांना, म्हणजे हे चाळीसगावची व्यथा होऊन गेली, वळण नाही राहिलं हो.
आणि आपण कोणाच्या शब्दाला नाही आपल्या
सर, तो बरोबर बोलतोय सगळं.
एकदम बरोबर.
आणि आपण कसं आपल्या खाली मान चालतो पण ते आपल्याला असतं, आपण त्यांना बघू
उलट म्हणून म्हणते त्याचं
आला वय
वाटत नाही.
घ्या बोलणं.
आपण कसे 24 घंटे कामामध्ये राहता.
सर, त्याचं वय 35 आहे म्हणे, पण त्याला भगवंताने ते तसं 29.
माझं 29 आहे दादा,
29 वय.
हा.
मी अपंग आहे, म्हणजे थोडा प्रॉब्लेम आहे, अपक्ष बाळे, आपण बोलत नाही.
हां हां हां. बरं
रोज रोज मला त्रास देता मांग पोरं.
बरं, चालेल. इथून पुढे आपण निपटूनच टाकू या सगळ्या गोष्टी. हां, बंदोबस्तच आहे.
लिफ्टाने त्यांची डायरेक्ट कब्बशी फोडून टाका डायरेक्ट.
112 नंबर झाला.
<laughs>